श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्याही घरात भांडणं होत आहेत का आणि तुम्हाला ती भांडणं कमी करायची आहेत का? किंवा घरामध्ये खूप किरकिर किटकिट होते, कोणाचंच कोणासोबत पटत नाही, घरामध्ये शांती नाही, समाधान नाही आणि या सगळ्यातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल ना, तुमच्या घरातही हे सगळं होत असेल ना, तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायलाच हवा. खूप असा चांगला उपाय मी सांगणार आहे तुम्हाला यातून बाहेर पडण्यासाठी, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये एक कॉमन गोष्ट असते, ती म्हणजे घर. आणि घर आलं की घरामध्ये असतात वेगवेगळ्या प्रकारची माणसं, वेगवेगळ्या प्रकारची पर्सनॅलिटी असते प्रत्येक जणांची, प्रत्येक जणांची विचार करण्याची शक्ती म्हणजे प्रत्येक जणांचा विचार हा वेगवेगळा असतो, त्यामुळे मतभेद होणं कॉमन आहे. कारण की प्रत्येक वेळेसच सगळ्यांचे विचार मिळून येतील असं होत नाही, प्रत्येकाचे आपले आपले विचार आहेत, त्यामुळे थोडंफार वाद होणं, थोडंफार किरकिर किंवा हे होणं ठीक आहे. पण जर तुमच्या घरात रोज रोजच किटकिटी होत असतील, रोजच कोणाचं कोणासोबत पटत नसेल, तर आपण त्याला घर म्हणू का हो? ज्या घरामध्ये शांतीच नाही त्या घरामध्ये ना कोणालाच करमत नाही आणि त्यामुळेच आपण वेगवेगळे उपाय शोधत असतो, काहीतरी केल्यावर आपलं यातून सुटका होईल. प्रत्येक जास्त तर माता भगिनीला ना खूप काळजी असते घराची आणि तिलाच वाटत असतं की आपल्या घरामध्ये कुठलेही वादविवाद होऊ नयेत, आपलं घर एक मंदिरासारखं असावं असं प्रत्येक स्त्रीला वाटतं आणि त्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील भांडणं थांबतील. बघा, आपल्या घरात भांडणं होत असतात ना, त्यावेळेस दोष फक्त माणसांचा किंवा व्यक्तीचा नसतो. प्रत्येक वेळेसच माणसांमुळे किंवा व्यक्तीमुळे घरात भांडणं होतात असं नसतं. कधी कधी ना त्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणात नकारात्मक ऊर्जा जमलेली असते, खूप जास्त प्रमाणात नकारात्मक ऊर्जा जमा झालेली असते आणि त्याच नकारात्मक ऊर्जेमुळे माणसांची चिडचिड होत असते, त्यांना राग अनावर होत असतो, त्यांचे उगीचच काही कारण नसलं तरी घरामध्ये किटकिट वाद होत असतात, कारण की घरामध्ये खूप जास्त नकारात्मकता पसरली असते. दोनच कारण असतात घरामध्ये भांडण व्हायचे, एक तर व्यक्तीचं व्यक्तीसोबत पटत नाही कारणांमुळे, किंवा मग आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरलेली असते त्यामुळेच. तर सगळ्यात पहिलं नकारात्मकता जर आपल्या घरातील कमी करायची असेल ना, या निगेटिव्हिटीतून आपल्याला बाहेर पडायचं असेल ना, तर तुम्ही काय करायला हवं? तर उपाय तर मी तुम्हाला सांगणार आहे पुढे की घरातली भांडणं दूर होण्यासाठी काय उपाय आहे, पण त्या अगोदर घरातील निगेटिव्हिटी तुम्हाला दूर करायची असेल ना, तर घरामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करत राहायचं आहे. तिकडे जरी वाद चालू असतील कोणाचे, मुलाचे, वडिलांचे असू द्या, भावाभावाचे असू द्या किंवा कोणाचेही वाद चालू असतील ना, तरी तुम्ही एकच काम करायचं आहे की त्यावेळेस देखील तुम्ही स्वामींची आठवण काढायची आहे आणि मनापासून स्वामींना हाक द्यायची आहे, स्वामींचं नामस्मरण करत राहायचं आहे. त्यामुळे ना तुमच्या घरामध्ये नक्कीच पॉझिटिव्हिटी येणार आहे. घरातील निगेटिव्हिटी दूर जाऊन तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी नक्कीच येईल. त्यासोबतच दुसरं काम काय आहे आपल्याला घरातील नकारात्मकता कमी करायची असेल तर घर तुमचं स्वच्छ आणि सुंदर पाहिजे. घरामध्ये उगीचच फापट पसारा नको, इकडे राडा तिकडे राडा, कपड्यांच्या व्यवस्थित घड्या घातलेल्या नाही, किचन खराब, तुम्ही घराची साफसफाई व्यवस्थित करत नसाल ना, त्यामुळे देखील घरामध्ये निगेटिव्हिटी जमा होते. आणि घर जर आपल्याला प्रसन्न नाही वाटलं की मग आपोआप माणसांमध्ये चिडचिड निर्माण होते. त्यामुळे आपलं घर नेहमी स्वच्छ आणि चांगलं असायला हवं. यामुळे बघा नक्कीच घरातील नकारात्मकता दूर होईल. आणि आता त्यासोबतच आपल्याला अजून काय करायचं आहे तर रोज सकाळ संध्याकाळ स्वामींच्या फोटोला घरात देवपूजा तर करायचीच आहे, पण स्वामींच्या फोटोची देखील पूजा करून दिवा बत्ती सकाळ संध्याकाळ लावायची आहे. त्यासोबतच प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये होणारे वाद, जे एकमेकांबद्दलचे गैरसमज झाले आहेत ना, किंवा एकमेकांसोबत जे वाद होत आहेत ते सगळे दूर करा. आम्हाला एकमेकांना समजून घेण्याची ताकद द्या, शक्ती द्या, अशी प्रार्थना तुम्हाला स्वामी महाराजांना करायची आहे. त्यासोबतच सांगायचं आहे की आम्हाला संयम आणि समजुतीने राहण्याची शक्ती द्या. आणि एवढी प्रार्थना करून झाली ना की एक माळ श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. कारण की श्री स्वामी समर्थ हे फक्त शब्द नाही आहेत, हे आपल्या जीवनाचे संरक्षण कवच आहे. खूप शक्ती आहे श्री स्वामी समर्थ नामामध्ये. त्यामुळे नक्कीच घरातील वादविवाद कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्यासोबत स्वामी महाराजांना ना पिवळी फुलं अर्पण करायची आहे. स्वामींना पिवळी फुलं खूप प्रिय आहेत. त्यासोबतच रोज नैवेद्य दाखवायचा आहे. आणि अजून एक काम आपल्याला करायचं आहे आणि एक उपाय करायचा आहे. खूप प्रभावशाली असा उपाय आहे. तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींची नित्यसेवा करा, त्याने तर फरकच पडणार आहे. पण त्यासोबतच आपल्याला एक उपाय करायचा आहे ज्याचा खूप लोकांना फायदा झालेला आहे आणि खूप लोकांना अनुभव आलेला आहे या उपायाने. तर तो उपाय असा आहे, घरामध्ये कोणाचंच कोणाशी पटत नसेल ना, नेहमी वाद होत असेल ना, तर सगळ्यात प्रभावशाली असा हा उपाय आहे, खूप फायद्याचा उपाय आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, 7 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, पाकळ्या घ्यायच्या आहेत, अखंड लसूण नाही घ्यायचा आहे. त्याच्या पाकळ्या घेतल्या ना की त्याला आपल्याला एका दांडीमध्ये ओवून घ्यायचं आहे आणि ती आपल्या घराच्या गच्चीवर ठेवायची आहे. जशा जशा त्या पाकळ्या सुकत जातील ना तसं तसं बघा तुमच्या घरातील वातावरण नक्कीच प्रसन्न होणार आहे. जेव्हा तुम्ही हे करत असाल ना, पाकळ्या दांडीमध्ये ओवून घेत असाल ना, त्यावेळेस देखील तुम्हाला श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे आणि प्रार्थना करत राहायची आहे की आमच्या घरात जे काही वाद होत आहेत, विवाद होत आहेत ते सगळे दूर होऊ द्यात अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या गच्चीवरती ते ठेवले तरी चालेल. पण आता भरपूर लोक फ्लॅटमध्ये राहतात, अशा वेळेस काय करायचं म्हणतात, तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या घराची जी खिडकी आहे, ज्याला आपण ग्रिल बसवतो, त्यातील सगळ्यात वरची जी ग्रिल आहे तिथे तुम्ही ते लसणाच्या पाकळ्या लावल्या तरी चालतील. फक्त तिथे कोणाचा हात पोहोचला नाही पाहिजे. तुमच्याकडे लहान मुलं वगैरे असतील त्यांचा हात त्याला लागला नाही पाहिजे. त्या ठिकाणी देखील तुम्ही या 7 लसणाच्या पाकळ्या ठेवल्या तरी चालतील. बघा, या उपायाने खूप लोकांच्या घरातील वाद कमी झाले आहेत. त्यासोबतच उपायासोबत तुम्हाला स्वामींची नित्य सेवा करत राहायची आहे. बघा स्वामी भक्तांनो, तुम्ही जर स्वामींची सेवा मनापासून केली तर ना तुमच्या घरातील माणसाचे मन नक्कीच बदलणार आहे. कोणत्याही एका व्यक्तीने जरी रोज नित्य नियमाने जर स्वामींची सेवा केली ना तर नक्कीच काही दिवसातच तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येणार आहे. भले आज भांडणं होतील पण उद्या आपोआप त्यांच्यामध्ये समजूतदारपणा येईल आणि परवा घर मंदिरासारखं होईल. एवढी ताकद स्वामी सेवेत आहे व या उपायाने देखील नक्कीच चांगला फरक पडणार आहे. त्यामुळे हा उपाय करा व सोबतच स्वामींची सेवा करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.